नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिंतूरात ‘ऑपरेशन सिंदूर'च्या विजयानिमित्त भव्य तिरंगा रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद. माजी सैनिक, महिलांचा व विविध सामाजिक संघटनांचा उत्स्फूर्त सहभाग. राष्ट्रगीताने समारोप. भारतीय सैन्याच्या ‘ऑपरेशन सिंदूर'च्या यशस्वीतेचा उत्सव आणि वीर जवानांच्या शौर्याला मानवंदना देण्यासाठी जिंतूर शहरात दिनांक एकोणावीस मे रोजी सकाळी दहा वाजता भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत शहरवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ही तिरंगा रॅली कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातून सुरू होऊन नरसिंह चौक, मेन चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे तहसील कार्यालयात काढण्यात आले. रॅलीचा समारोप राष्ट्रगीताच्या गायनाने करण्यात आला. विशेष म्हणजे या रॅलीमध्ये हिंदू मुस्लिम बांधवांनी खांद्याला खांदा लावून सहभाग घेतला. महिलांचीही लक्षणीय उपस्थिती होती. तसेच जिंतूर तालुक्यातील माजी सैनिकांचा सन्मान करून त्यांच्या सेवेला कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. रॅलीमध्ये माजी नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख, भाजप शहराध्यक्ष नाबूद कुरेशी, फेरोज सर यांच्यासह विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तिरंग्याने सजलेल्या रस्त्यावर देशभक्तीपर घोषणांनी वातावरण भारून गेले होते. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.
कि देश के ऊपर जब भी आँच आएंगे, हम मुस्लिम समाज सबसे पहले आगे रहेंगे, क्योंकि भारत देश हमारा है, यहीं पैदा हुए, यहीं दफन होंगे, क्योंकि हमारे बाप दादा भी यहीं थे और हम भी यहीं थे। जिस देश का खाते हैं उसी की हम गाएंगे। इसलिए नफरत फैलाने का काम कोई भी ना करे, क्योंकि सबसे पहले हम जान देने के लिए तैयार है हमारे देश के लिए। इतना कहकर मैं अपनी बात कहता हूँ, हम सेना के साथ है, राष्ट्र के साथ है, भारत देश के साथ है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदुस्थानच्या भारताच्या महिला यांचं सिंदूर सुखरूप राहावं म्हणून आपल्या देशवासियांनी, देशच्या सर्व सैनिकांनी त्या ठिकाणी आपल्या बॉर्डरवर बलिदान दिलं. त्यांच्या बलिदानाच्या प्रित्यर्थ आज या ठिकाणी भव्य रॅली काढण्यात आली. म्हणून या रॅली रॅली निमित्त सर्व आलेल्या नागरिकांचा, छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचा आपल्या सर्व पक्षाच्या वतीनं आभार मानतो.
आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय सैन्याने पाकिस्तानमध्ये घुसून जे अतिरेकी कॅम्प उद्ध्वस्त केलेत, आज त्यांच्या गौरव करण्यासाठी आज आपल्या देशभरामध्ये तिरंगा रॅली निघत आहेत. त्यांना आज आपल्या सैनिकांना प्रोत्साहन देण्यासाठी आज जिंतूरवासीय सर्व धर्माचे लोक मोठ्या संख्येने आज रस्त्यावर उतरलेले आहेत. त्याबद्दल मी प्रथम सर्व जाती धर्माच्या आज इथे एक एकत्रित झालेल्या तिरंगा झेंड्याखाली एकत्रित झालेल्या सर्व जिंतूरवासियांचे अभिनंदन करतो.
असंच आपण सर्व जाती धर्माच्या लोकांनी ज्या ज्या वेळेस आपल्या देशावर संकट येईल त्या त्यावेळेस आपल्याला एक होणं गरजेचं आहे. आपल्या भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी आपण आज जिंतूरवासीय, ग्रामीण भागातील लोक सर्व एकत्र होऊन आपण जो आज तिरंगा मार्च काढला, तिरंगा रॅली काढली, त्याबद्दल मी सर्व जिंतूरवासियांचे आभार व्यक्त करतो व त्यांच्या सर्वांचे अभिनंदन करतो.
मी संचालक माजी सैनिक पांडुरंग उबाळे, जय हिंद डिफेन्स करिअर अकॅडमी. आज जे ऑपरेशन सिंदूर मिलिटरीने जे चालवले होते त्या संदर्भामध्ये आपण जिंतूर शहरामध्ये रॅली काढलेली आहे आणि ह्या रॅलीच्या उद्देशानेच आम्ही पाकिस्तानला दाखवून दिलेले आहे की इंडियन आर्मीची ताकद किती आहे. आज आम्ही तर माजी सैनिक ह्या उद्देशाने वाट बघत होतो की आम्हाला जिल्हा सैनिक बोर्ड कधी आदेश देते आणि कधी आम्ही हत्यार घेऊन लढाईसाठी तैनात होतो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.